तर मित्रांनो, लय पुण्यामध्ये पाऊस चालू झालेला आहे बघा. जोरा जोराने आबा विजांच्या कडकड्यासह पाऊस चालू आहे. तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते. बॅक कॅमेरा बी होईना बा. तर हे बघा पाऊस कसला जोराने आहे. तर जोर जोराने असा जोरा जोराने पाऊस आहे, विजा पण लावत्यात. हे बघा कसा पाण्याचा लाट चाललाय बघा. असा मुसळधार पाऊस चालू आहे पुण्यामध्ये आणि अक्षय तृतीया या दिवशी पहिलाच पाऊस चालू झालेला आहे. विजांच्या गडगड्यासह पाऊस चालू आहे बघा. कुणाकुणाच्या गावाला पाऊस चालू आहे नक्की सांगा. आज हा बघा पहिलाच पाऊस आहे. एकदम थंड वातावरण झालेलं आहे असं. तर म्हणलं चला एक व्हिडिओ काढून टाकूया असा एक मिनिटाचा, जास्त मोठा नाही व्हिडिओ करत, कारण लय आवाज येतो. इथं खाली आले मी व्हिडिओ काढण्यासाठी. बघा पाणीच पाणी, जिकडं बघा तिकडं पाणीच पाणी. हे बघा वरून पाऊस, कॅमेऱ्यावर पाणी यायला लागलं पार. अरे बापरे. तर चला ओके, लय पाऊस आलाय जोराने, थांबते आता, बाय.